आज पाऊस नाही, मस्तपैकी क्रिकेट खेळूया आपण.
आणि जर दादा आला तर पळायचं, बॅट लपवायची.
मी मागं लक्ष देतो.
हा, मी पुढे लक्ष देतो.
आणि दादा आल्यावरती सांगा काय.
हा, ए, चला फिल्डिंग लावा
ए, कुठं जायला इकडे या. वा वा, क्रिकेटची फिल्डिंग सोडून माझी फिल्डिंग लावलाय तुम्ही. तुम्हाला दाखवतो थांबा. आणि काय दादा आल्यावर सांगा वय. इकडे इकडे कुठं पाहायला? तुम्हाला आता बॉल टाका. चला, बॅट दे, टाका. जा फिल्डिंग, जा फिल्डिंग, जा जा. अरे, बॉल शोधा रे तोपर्यंत.
दादा, बॉल गावा ना.
बॉल गाव ना.
होय.
एक काम करा, हे पैसे घ्या आणि नवीन बॉल आणा. काय मी थांबतो तोपर्यंत इथं. जा हाना जा बॉल.
चला रे पोरांनो, बॉल आणायला जाऊया.
चला चला.
पोरं किती वेळ झालं या लागल्या. छे, मी जातो घराला आता.
आता पैसे मिळाल्यात, बॉल घेऊया नवीन आणि दुसऱ्या ठिकाणी जाऊया खेळायला. दादा, दादा, बोंबलात.